नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
नागोरी मुस्लिम अहमदनगर उर्दू हायस्कूल व मिसगर ज्युनियर कॉलेज येथे आज दिनांक 21 जुलै 2025 रोजी हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र एक पेड माँ के नाम त्याचबरोबर शालेय विद्यार्थी निवडणुकांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रमुख पाहुणे महानगरपालिकेचे नगरसेवक श्री बाळासाहेब बोराटे हे होते. त्यांच्या हस्ते वृक्षारोपण शाळेच्या पटांगणात करून हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र आणि इको क्लब अंतर्गत एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबवण्यात आला. त्याचबरोबर शालेय विद्यार्थी निवडणुकांचे उद्घाटन देखील श्री बाळासाहेब बोराटे यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शाळेतील एकूण 10 उमेदवार निवडणुकीसाठी उभे राहिले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री बाळासाहेब बोराटे यांनी आपले मत व्यक्त करताना शाळेची व शाळेच्या शिक्षकांची तसेच विद्यार्थ्यांचीही स्तुती केली. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की या शाळेचे आणि माझे जुने ऋण संबंध आहेत. शाळेत कधीही काहीही असो मी तत्पर उपस्थित राहील शाळेसाठी, अशी ग्वाही त्यांनी त्यांच्यातर्फे दिली. महानगरपालिकामार्फत आणखीन वृक्षारोपण किंवा त्यांचे जे जाळे असतात किंवा आणखीन इतर ज्या भौतिक सुविधा उपलब्ध करून देता येतील त्या मी करून देईल, असे आश्वासनही त्यांनी दिले. पुढे शाळेचे गुणगौरव करताना बोराटे म्हणाले, विद्यार्थी हा आपल्या समाजाचा आरसा आहे. त्यांची उन्नती, त्यांची प्रगती म्हणजे समाजाची प्रगती. तर हे विद्यार्थी चांगले शिकले पाहिजेत, पुढे गेले पाहिजेत आणि त्यांनी आयुष्यात एक चांगल्या पदावर स्थान त्यांनी मिळवले पाहिजे. त्याचबरोबर विद्यार्थी कोणत्या शाळेतून शिकतो आहे त्याला महत्त्व नसतं, तर शिकणारा विद्यार्थी हा कोणत्याही शाळेतून शिकून निघतो. विशेष म्हणजे आपल्या मातृभाषेतून शिक्षण घेऊन पुढे गेलेला विद्यार्थी हा नेहमी यशस्वी ठरतो, असेही त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. विद्यार्थ्यांनी इतर विषयांबरोबर आपल्या मातृभाषेवरही भर दिला पाहिजे, असेही ते पुढे म्हणाले. मुलांच्या पुढील उज्ज्वल भविष्यासाठी त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि निवडणुका प्रक्रियेमधून जाऊन त्यांनीही मतदान केले. त्यांनी शाळेच्या या उपक्रमाबद्दल संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर वृंद आणि विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केले. शालेय निवडणूक समितीमध्ये मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून मुख्याध्यापक खान मुन्नवर हुसेन यांनी काम पाहिले, तर केंद्र अध्यक्ष म्हणून शेख मुसेब नौशाद सर यांनी काम पाहिले. मतदान अधिकारी क्रमांक 1 मौलवी वसीम हनीफ सर, तर मतदान अधिकारी क्रमांक 2 शेख जफर मजहर सर, मतदान अधिकारी क्रमांक 3 पठाण मुजाहिद नासिर खान सर यांनी काम पाहिले. यांच्याबरोबर या समितीमध्ये खान नौशीन नदीब, शेख फजलभाई, शेख युनुसभाई, खान नजमभाई, शिक्षिका खान फिरदोस बाजी, खान जमजमबाजी, खान अर्शिया बाजी यांनीही काम पाहिले. निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी वरील संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले व सर्वांनी मोलाची साथ दिली.
निवडणूक व निवडणुकीनंतर अगदी शांततेत सर्व प्रक्रिया पार पडली.
अहमदनगर उर्दू स्कूल या ठिकाणी मला बोलवलं. शासनाने जी स्कीम लावलेली, स्कीम पाठवली सगळ्या शाळांना, एक पेड माँ के नाम या उपक्रमासाठी मला इथं बोलवलं. त्यांनी माझा गुणगौरव केला. खऱ्या अर्थाने मी शासनाचा पण आभार मानन आणि संस्था चालकांचा आभार मानन की एक योजना पर्यावरणाच्या बाबतीत झाडं लावा झाडं जगवा ही जी संकल्पना शासनाने राबवलेली, त्यांचं मनापासून मी धन्यवाद देतो. या ठिकाणी वसीम सर व सर्वच माझे सर मित्रपरिवार आले होते आणि त्यांनी ते झाडाची मागणी केली महानगरपालिकेतर्फे. निश्चितच मी येणाऱ्या काळामध्ये झाड व त्यांना ते ट्री गार्ड याची द्यायची व्यवस्था एवढ्या 4-6 दिवसात होईल आणि निश्चितच ह्या शाळेला म्हणजे ग्रीनरी ग्रीनरी स्कूल म्हणून ओळखलं जाईल अशा पद्धतीने काम करण्याची संधी, अशी संधी मी देतो. मला या ठिकाणी बोलवलं, गुणगौरव केलं, त्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. त्याचप्रमाणे तुमचे आता मला वाटतं हेड बॉय हेड गर्लचे काही निवडणुका आहेत, त्यालाही मी उमेदवारांना शुभेच्छा देतो. जे जे उमेदवार उभा आहेत, चांगल्या मताने निवडून या भरपूर. कोण कोण खडा आहे?
नमस्कार, मी मुनव्वर हुसेन सर, मुख्याध्यापक, अहमदनगर उर्दू हायस्कूल व मिसगर ज्युनियर कॉलेज. आज आमच्या शाळेमध्ये हेडबॉय आणि हेडगर्लचे निवडणूक होत आहे. या निवडणूकमध्ये 10 उमेदवार उभे आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि तसेच आज आमच्या शाळेमध्ये एक पेड माँ के नाम या कार्यक्रमाची बी पण सुरुवात झाली. त्या अंतर्गत आम्ही या शाळेमध्ये बाळासाहेब बोराटे साहेब यांच्या हस्ते वृक्षारोपणची सुरुवात केली आणि या वर्ष आम्ही इको वर्ष व हरित क्रांती महाराष्ट्राच्या अंतर्गत नगर जिल्ह्यासाठी 80,000 वृक्ष लावणीचे जे प्रकल्प आहे, त्याच्या अंतर्गत आम्ही आमच्या शाळेला क्लीन स्कूल व ग्रीन स्कूल असा संकल्प दिलेला आहे आणि त्या अंतर्गत आम्ही वृक्षारोपणची सुरुवात केली आणि त्यामुळे पर्यावरण आणि इको क्लबची सुरुवात हे सगळं माझे जे सहकारी आहे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे आणि विद्यार्थी आणि पालक यांचे सहकार्यामुळे सफल होणार आहे. यामुळे मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि शाळेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आज दिनांक 21/7/2025 रोजी, दिनांक सोमवार रोजी आज आमच्या नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट संचलित अहमदनगर उर्दू हायस्कूल व मिसगर ज्युनियर कॉलेज येथे आम्ही हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र, एक पेड माँ के नाम आणि शालेय विद्यार्थी निवडणुका आयोजल्या आहेत. या निवडणुका आणि जो बाकीचे उपक्रम होते त्याच्या कार्यक्रमासाठी आम्ही शहराचे मनपाचे जे माजी नगरसेवक आहे श्री बाळासाहेब बोराटे साहेब यांना कार्यक्रमाला बोलवलं होतं. कार्यक्रमाची ओपनिंग झालेली आहे. सुरुवात फार छान झालेली आहे. आज आमच्या शाळेचे एकूण 10 प्रतिनिधी निवडणुकासाठी उभे आहेत, इच्छुक उमेदवार आहेत. सगळ्यांनी आपली पूर्ण शक्ती पणाला लावून प्रचार केलेला आहे. सगळेजण आम्ही चांगलं काय करू शकतो, आम्ही इतरांपेक्षा किती व्यवस्थित किंवा इतरांपेक्षा किती चांगलं किंवा सर्वांसाठी काय व्यवस्थित करू शकतो या घोषणा देत त्या सगळ्यांनी आपला आपला प्रचार केलेला आहे. तर मी निवडणुकीसाठी इच्छुक जेवढे 10 उमेदवार आहेत त्या सगळ्यांच्या सगळ्या 10 उमेदवारांना हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना येणाऱ्या ज्या त्यांचं भविष्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. मी शाळेचा शिक्षक या नात्याने आम्ही सर्वजण या निवडणूक प्रक्रियेचा एक अविभाज्य भाग म्हणून इथं कार्यरत आहोत. एवढं बोलून मी इथं थांबतो. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. आज अहमदनगर उर्दू हाई स्कूल व मिसगर जूनियर कॉलेज में शालेय विद्यार्थियों के बच्चों के जो है इंतखाबात मुनअकिद किए गए हैं. हमारा देश भारत देश एक जमहूरी देश है और दुनिया की सबसे बड़ी जमहूरियत है. यहाँ पर सबसे ज़्यादा मतदाता रहते हैं, सबसे ज़्यादा लोग यहाँ पर वोट डालते हैं. आज के हमारे ये तुलबा व तालिबात कल के मतदाता है, वोटर है. इस तर्ज पर उनको जो है इंतखाबी अमल जो है, वोटिंग प्रोसेस पूरी तरीके से समझ में आए. तो जिस तरीके से हमारे मुल्क में लोकसभा, असम्बली और मकामी हुकूमती इदारों के इंतखाबात होते हैं, उसी तर्ज पर पूरे सिस्टम के साथ यहाँ पर इंतखाबात मुनअकिद किए गए हैं. 10वीं जमात से प्रतिनिधि यहाँ पर खड़े किए गए हैं. कुल 10 प्रतिनिधि इस इंतखाबात में हिस्सा ले रहे हैं और पूरे स्कूल के तलबा तालिबात इसमें वोट देकर जो है बेदार हो जाएंगे कि इंतखाबी अमल किस तरीके से मुनअकिद होता है. इस इंतखाबात में खड़े तमाम तलबा तालिबात को मैं ढेर सारी मुबारकबाद देता हूँ. उसी के साथ हमारे स्कूल के अंदर इको क्लब कायम किया गया, शजरकारी मुहिम यहाँ पर अमल में आई ताकि जो है माहौलियात की बढ़ती हुई आलूदगी को काबू पाए. स्कूल के अंदर जो है इसी तरीके से एक्टिविटीज़ यहाँ पर मुनअकिद की जा रही है. मैं हमारे सदर मुदर्रिस मुनव्वर सर को मुबारकबाद देता हूँ. उसी के साथ तमाम असातिज़ा हज़रात को मुबारकबाद पेश करता हूँ. शुक्रिया.